नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज तीन सप्टेंबर, शेतकऱ्यांचे पंचप्राण शेतकरी नेते युगात्मा शरद जोशी यांची एक्क्याण्णवी जयंती. शरद जोशींच्या या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. खरं तर काय विलक्षण योग जमून आलेला आहे. कालच मराठा आरक्षणाचं सगळं वादळ स्थिरावलं, शांत झालं, आंदोलन मागं घेतलं गेलं, उपोषण मागं घेतलं गेलं आणि शेतकऱ्या मराठा जातीच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो बाजूला गेला. ज्या गोष्टीसाठी शरद जोशींनी आपलं आयुष्य वेचलं त्या मराठा समाजाचा मुख्य प्राणप्रिय जीवाचा जीवलग असलेला विषय म्हणजे शेतमालाचा भाव. आणि आज त्या शरद जोशींची जयंती आहे. दोन घटना त्याच्या संदर्भातल्या फार अनुकूल अशा नुकत्याच घडल्या. म्हणजे एकूण तीन घटना, दोनवरती आम्ही Video यापूर्वी केलेले आहेत की इथेनॉल पेट्रोलमध्ये, डिझेलमध्ये, पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याची जी परवानगी वीस टक्के सरकारने दिली होती, निर्णय घेतला होता, त्याच्या विरोधामध्ये काही जण न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकारलं आणि हा मार्ग मोकळा झाला. बागायती पिकं जे घेतात, विशेषतः ऊसासारखी किंवा अगदी आमच्याकडं जी मोठी ज्वारी म्हणतात, पाण्यावरची टाळकी ज्वारी, तिच्याही धांडापासून इथेनॉल तयार होतं आणि त्या इथेनॉलचा वापर जर पेट्रोलमध्ये मिसळल्याच्या नंतर होत असेल तर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकतो. हे जे तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य हा विषय शरद जोशी मांडत होते, ती एक अनुकूल घटना, न्यायालयाचा निर्णय काल आला. दुसरे एक छोटं त्याच्यावरती पण आम्ही Video केलेला होता की मी ज्या ठिकाणी राहतो आहे छत्रपती संभाजीनगरमधल्या ज्योतिनगर भागामध्ये, आणि त्यातल्या मंदिराच्या मैदानावरती काल शेतकरी आठवडी बाजार शनिवारपासून सुरू झाला. ही पण संकल्पना शरद जोशींनी याच ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जेव्हा शेतकरी संघटनेचं अधिवेशन छत्रपती संभाजीनगरला झालं होतं तेव्हा चतुरंग शेतीची संकल्पना शरद जोशींनी मांडली होती. चतुरंग शेती म्हणजे एक सीता शेती, म्हणजे कुठलीही रसायनं किंवा न वापरता आता जे सेंद्रिय धान्य, सेंद्रिय उत्पादनं सगळ्यांना हवी असतात तर ती आपल्या शेतामध्ये तयार करणं, त्याला सीता शेती. दुसरी जी ज्याला म्हणलेलं होतं त्याच्यावरती म्हणजे प्रक्रिया, माझघर शेती, म्हणजे शेतीतलं जे धान्य आहे, शेतीतला जो माल आहे जशाला तसा बाजारात नाही आणायचा. अगदी साधं तुमच्याकडचं धान्य वाळवून एक एक दोन दोन किलोचे, पाच पाच किलोचं त्याचं पॅकिंग करून साफसूफ करून, तसंच भाज्या, तसंच फळं, फळांचा रस काढणे, त्यांचं काय वेगवेगळ्या पद्धतीची त्याच्यावरती प्रक्रिया करणे, किंवा अगदी भुईमुगाच्या शेंगासुद्धा नसत्या नुसत्या न आणता त्या वाळवून स्वच्छ करून साफ करून आणणे, अशा कितीतरी गोष्टी ज्याला सीता शेती आणि नंतर माजघर शेती असा शब्द दिलेला होता शरद जोशींनी. म्हणजे अगदी घरच्या घरी माजघरात होणारी ती प्रक्रिया होती. तिसऱ्याला व्यापार शेती असं नाव दिलेलं होतं. चतुरंग शेतीची जी संकल्पना मांडली होती, सीता शेती, दुसरी माजघर शेती आणि तिसरी व्यापार शेती. हा जो सगळा माल आपल्या शेतामध्ये तयार झाला, आपण त्याच्यावर माजघरामध्ये प्रक्रिया केली आणि तो प्रत्यक्ष विकायला आणणे, की जी आम्ही गोष्ट काल केली. या माझ्या मी जिथं राहतो त्या भागामधलं एक मैदान दर शनिवारी या सगळ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांसाठी, ज्याच्यामध्ये बहुतांश मराठा समाजाचेच तरुण आहेत, त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली आणि सगळे उच्चवर्णीय तथाकथित जे काही सगळे ग्राहक आहेत ते सगळ्यांना तो माल चांगला दर्जेदार आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून खरेदी करून करता यावा असं शेतकरी शरद जोशींच्या संकल्पनेतली जी तिसरी व्यापार शेती होती तो एक भाग. आणि चौथा जो भाग होता की निर्यात शेती, हा आपला शेतमाल देशातून बाहेर जावा यासाठी जे सगळे अडथळे आहेत ते पार झाले पाहिजेत. आपल्याला जे नेहमी आपल्याकडे निर्यात शुल्क लादलं जातं आणि निर्यात शुल्क लादून आपल्याकडच्याच मालाचे भाव पाडले जातात. म्हणजे भारत हा जगातला एकमेव असा देश आहे की जो आपल्या शेतकऱ्याच्या भाव मालाला भाव मिळू नये यासाठी प्रयत्न करतो. जसं आत्ता उदाहरणार्थ बाहेरच्या कापसाला आयात शुल्क रद्द करून ते कापूस मोठ्या प्रमाणात येणार म्हणजे इथले भाव पडणार, किंवा जेव्हा इथले भाव चढतात तेव्हा त्याच शेतमालाला निर्यात शुल्क लावून त्याला बाहेर बंदी घातली जाते आणि पुन्हा इथं भाव पडतात. म्हणून शरद जोशीच्या संकल्पनेतली जी चौथी शेती होती तिचं नाव होतं निर्यात शेती. आपल्या शेतमालाची निर्यात जास्त मोठ्या प्रमाणात बाहेर व्हावी आणि ह्या सगळ्या गोष्टी आज शरद जोशींच्या जयंतीच्या निमित्तानं मी परत एकदा सगळ्या शेतकरी भावांना, विशेषतः तरुणांना कळकळीचं आवाहन करतो, विनंतीच्या पलीकडे जाऊन कळकळीचं आवाहन करतो की तुम्ही अगदी ज्याचं पाच टक्क्यांनी भलं होणार नाही, पाच टक्के मराठ्यांचंच त्या आरक्षणाच्या मागं लागलेला आहात. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये द्वेष पसरला जात आहे. ज्या गावगाड्याचा प्रमुख हा मराठा समाज आहे, ज्या मराठा समाजामुळं हा गावगाडा चालू आहे, त्या गावगाड्यामध्ये मराठा आणि मराठेतर असा एक भेद करून की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संख्या सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के मराठा लोकसंख्या असलेली गावं आमच्याकडे आहे, या मराठवाड्यातले मी सांगतोय. आणि ह्याच तरुणांनी दोन दिवसापूर्वी मला प्रत्यक्ष माझ्या कार्यालयात येऊन ही गोष्ट समजून सांगितली की सर, हे पसरवलं जाते हे फार चूक आहे. ज्या ठिकाणी मराठाच बहुल आहे त्या ठिकाणी मराठ्यां आणि बाकीची ह्यांच्यामध्ये जर विरोध तयार झाला, ह्यांच्यामध्ये संघर्ष उद्भवला तर व्हावं कसं, गावगाडा कसा चालावा. हे त्याच मराठा समाजातल्या तरुणांनी येऊन ही जी झुंडशाही मुंबईला झाली जरांगेंच्या निमित्तानं, त्याच्या विरोधात चिंता त्याच मराठ्यांनी व्यक्त केली. शरद जोशींच्या आज एक्क्याण्णव्या जयंती निमित्तानं मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो, विनंती करतो. शरद जोशींनी जो हा चतुरंग शेतीचा मार्ग सांगितलेला आहे, सीता शेती, माजघर शेती, व्यापार शेती आणि निर्यात शेती, ह्या चार हे जे बिंदू आहेत ह्याच्यावरती लक्ष द्या.
ह्याच्यातल्या दोन ज्या प्रक्रिया आहेत किंवा तीन प्रक्रिया आहेत, दोनच कशाला, माझघर शेती, सीता शेती आणि व्यापार शेती, तिन्हीसाठी आम्ही जे जे शहरातले लोक आहेत ते सगळे तुम्हाला मदत करू शकतो, सगळे तुमच्या पाठीशी उभी करू उभे राहू शकतो. नव्हे, आम्ही प्रत्यक्ष ते कृती करून बोलतो आहे. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. ज्या जालना जिल्ह्यामधूनच जरांगेंसारख्यांनी हे असं विद्वेषाचं विष पेरलेले, त्याच जालना जिल्ह्यामधल्या संत रामदासांनी क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे हे सांगितलेलं होतं. ती प्रत्यक्ष कृती करून मी तुम्हाला सांगतो आहे. मी जिथं राहतो आहे त्या ठिकाणी शनिवारचा एक पूर्ण दिवस ते मैदान आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्यांची उत्पादनं आणून विक्रीसाठी आम्ही उपलब्ध करून दिलेले, त्यांच्याकडून त्या वस्तू, भाजीपाला, धान्य, बाकी प्रक्रिया केलेलं जे जे काही आहे ते घेतोय. अगदी लाकडी घाण्यावर काढलेलं तेल असो, ही कृती करतोय. ही कृती महत्वाची, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मी हे हवेतलं सांगत नाहीये. दोन हजार दहा शरद जोशींचं अमृत महोत्सवी वर्ष होतं, पंच्याहत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाली होती वयाला. त्या निमित्तानं शेगावला प्रचंड मोठा मेळावा, चार साडेचार लाख शेतकरी त्या ठिकाणी जमलेले होते. त्याच्या पूर्व तयारीसाठी म्हणून Maharashtra भर जेव्हा एक दौरा काढण्यात आला होता, रवी देवांग म्हणून शेतकरी संघटनेचे अध्यक्ष होते, त्यांच्या सोबतीत मी स्वतः संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्ह्यानं जिल्ह्यामध्ये फिरलेलो होतो. फक्त कोकणातल्या भागामध्ये आम्ही तेव्हा जाऊ शकलो नाहीत, कारण की तेव्हा त्याचा विषय वेगळा होता म्हणून. या सगळ्या Maharashtra च्या वेगवेगळ्या ठिकाणी फिरल्याच्या नंतर जो मी अहवाल स्वतः शरद जोशींना स्वतंत्रपणे दिला होता, त्याच्यामध्ये ही जी तरुण मुलं आहेत शेतकऱ्यांची, ही जी प्रत्यक्ष शेतीमध्ये काम करत नाहीयेत, करू शकत नाहीयेत वेगवेगळ्या कारणांना, ती शिकलेली आहेत, त्यांना तंत्रज्ञान माहिती आहे. ह्या सगळ्या मुलांना शेतीशी संबंधित जर रोजगार, जसा आता आठवडी बाजार असो, माझघर शेतीची संकल्पना असो, या सगळ्या गोष्टी आणि त्याचं मार्केटिंग असो किंवा उद्या निर्यात शेती असो, ह्या गोष्टी ही शेतकऱ्याची मुलं फार चांगल्या प्रमाणात करू शकतात. पंचवीस वर्ष पंधरा वर्षापूर्वीची ही गोष्ट, दोन हजार दहाची. हे काम म्हणजे शेतकरी संघटनेचा फार मोठा आणि महत्त्वाचा पुढचा टप्पा असेल असं शरद जोशी तेव्हा म्हणले होते. दहा वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आज दहा वर्ष उलटून गेलेली आहे. आरक्षण हा विषय मी पूर्णपणे बाजूला ठेवतो, त्याच्यावर आता टीकाही करायची गरज उरलेली नाही. मी बहुजन समाजातल्या, मराठा समाजातल्या तरुणांना हे कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो, माझघर शेती आणि व्यापार शेती हे दोन विषय तुमच्या पूर्णपणे अखत्यारीतले. निर्यात शेती थोडा अजून मोठा विषय आहे आणि प्रत्यक्ष सीता शेती ही गोष्ट तुमच्या आधीची पिढी किंवा तुमचे मोठे भाऊ, तुमची वहिनी ते करतील. पण तुम्ही स्वतः जर ह्या दोन गोष्टीवरती, माझघर शेती म्हणजे प्रक्रिया करायची आणि व्यापार शेती म्हणजे आपल्या शेतातला माल आपणच विकायचा, हे जरी केलं तरी फार मोठी क्रांती तुमच्यासाठी पण होईल. आणि जो ग्राहक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे आणि ह्याच्यातला जो साठ सत्तर कोटी हा असा जो मध्यम वर्ग आहे, ज्याचा फायदा परदेशी आणि आंतरराष्ट्रीय सगळ्या कंपन्या घेतात आणि त्यांची उत्पादनांचं मार्केटिंग करतात आणि त्याचा फायदा मिळवतात, तर तुम्ही तुमच्या शेतमालाचं मार्केटिंग या मध्यम वर्गासाठी का नाही करत?
आज शरद जोशींना अभिवादन म्हणून ही वसंतवाणी. कुणब्याची खरी जाणली वेदना, विचारांचा कणा दिला त्यासी. पूर आला मोठा आली आसमानी, कधी सुलतानी संकटते. शेतमाल भाव तुम्ही दिला मंत्र, आंदोलन तंत्र शिकविले. भावनिक मुद्दे बहकून देती, नेतृत्वाची ख्याती सांप्रतला. स्वातंत्र्य हवेच ते तंत्रज्ञानाचे, बाजारपेठेचे पूर्णपणे. भीक मागे नको कोणते धोरण, स्वाभिमानी गुण शिकविला. कांत म्हणे देव कुणब्याच्यासाठी, समस्यांच्या गाठी उकलिल्या. आज दहा वर्ष उलटून गेलेली आहेत. शरद जोशींचं संपूर्ण लिखाण छत्तीसशे पान आहेत, मराठी सोळा पुस्तक आहेत ते. हे सगळं पी डी एफ वरती मोफत उपलब्ध आहे. छापील स्वरूपामध्ये होतं, आता काही त्याच्या प्रती संपल्यात आणि समग्र स्वरूपामध्ये आता येत्या त्यांच्या पुण्यतिथीला बारा डिसेंबरला आम्ही ते प्रकाशित करतो आहोत. पण त्याच्याही आधी हे सगळंच्या सगळं लिखाण पी डी एफ स्वरूपात सगळ्यांसाठी मोफत उपलब्ध आहे. तुम्हाला ज्या कुणाला हवा असेल तुमचा मोबाईल नंबर म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवरून माझ्या या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. नेहमी खाली असतो पण मी परत एकदा माझा नंबर देतो. Shrikant Umrikar माझं नाव आणि माझा मोबाईल नंबर आहे nine four two two eight seven eight five seven five. या नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुमचं नाव लिहा आणि समग्र शरद जोशींचे पी डी एफ तुम्हाला पाहिजेत म्हणून सांगा. सगळ्यांसाठी या मोफत उपलब्ध आहेत. शरद जोशींच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन. सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक ह्या जयंती दिनाच्या शुभेच्छा. आजपासून आपण स्वयंरोजगाराच्या निमित्ताने शरद जोशींनी जो चतुरंग शेतीचा मार्ग दिलेला आहे तो अवलंबन करूयात आणि आपल्या विकासाची वाट आपण मोकळी करून घेऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.